जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत अशा कायद्याबद्दल जो दशके चर्चेत होता, तो म्हणजे समान नागरिक कायदा. यालाच U C C देखील बोलतात. मित्रांनो, चला तर मग पाहूया हा कायदा नक्की काय आहे. व्हिडिओला जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. मित्रांनो, चला तर आता पाहूया समान नागरिक कायदा म्हणजे काय. समान नागरिक कायदा म्हणजे असा एक समान कायदा जो भारतातील सर्व नागरिकांवर लागू होईल. धर्म, जात, लिंग, भाषा, प्रांत याच्या भेदभावाशिवाय, म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी, शीख सर्वांवर विवाह, घटस्फोट, वारसा, दत्तक इत्यादी बाबतीत एकच कायदा लागू होईल. आजच्या घडीला भारतात वेगवेगळ्या धर्मांसाठी वेगवेगळे वैयक्तिक कायदे आहेत, जसे की हिंदू विवाह अधिनियम, मुस्लिम वैयक्तिक कायदा, ख्रिश्चन विवाह अधिनियम वगैरे. समान नागरिक कायदा लागू झाल्यावर हे वेगळे कायदे रद्द होतील. सार्वत्रिक कायदा सर्वांसाठी असेल. याचा उद्देश म्हणजे सर्व नागरिकांना समान हक्क व जबाबदाऱ्या मिळणे, कायद्यापुढे सर्वांची समानता राखणे आणि सामाजिक एकात्मता वाढवणे. आता आपण स मित्रांनो, आता आपण समान नागरिक कायद्याचा इतिहास पाहणार आहोत. समान नागरिक कायद्याची संकल्पना नवी नाही. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्यानंतर जेव्हा भारताचे संविधान बनवले जात होते तेव्हाच यावर चर्चा झाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याला पाठिंबा दिला होता, पण त्यावेळेस काही धार्मिक घटकांचा विरोध असल्यामुळे हे तात्काळ लागू करण्यात आले नाही. भारतीय संविधानातील कलम चव्वेचाळीसमध्ये राज्याने समान नागरिक कायदा लागू करण्याचा प्रयत्न करावा असे नमूद केले आहे. मात्र हे मार्गदर्शक तत्व डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल असल्याने याची अंमलबजावणी बंधनकारक नाही. पुढील दशकांमध्ये विशेषतः एकोणीसशे पंच्याऐंशीच्या शाहबानो प्रकरणानंतर U C C बद्दल चर्चा पुन्हा जोमात आली. शाहबानो या मुस्लिम महिलेने घटस्फोटानंतर पोटगीसाठी न्यायालयात दावा दाखल केला होता. सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय व त्यानंतर झालेल्या कायद्यामधील बदलांनी U C C च्या गरजेवर पुन्हा प्रकाश टाकला. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलवरती तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.
आता आपण याचे फायदे पाहणार आहोत. U C C लागू झाल्यास सर्व नागरिकांमध्ये समानता स्थापित होईल. वेगवेगळ्या धर्मांचे वेगवेगळे कायदे संपुष्टात येतील. महिलांच्या हक्कांचे संरक्षण होईल. वारसा, घटस्फोट, पोटगी या बाबतीत महिलांना समान व न्याय्य हक्क मिळतील. देशात कायद्याची अंमलबजावणी सोपी व स्पष्ट होईल. न्यायालयीन प्रक्रिया वेगवान होईल, कारण सर्वांसाठी एक समान कायदा असेल. मित्रांनो, आता आपण या कायद्याचे तोटे व आव्हाने पाहणार आहोत. धार्मिक स्वातंत्र्याच्या हक्कावर गदा येऊ शकते अशी भीती काही गटांना आहे. कारण वैयक्तिक कायदे हे धार्मिक परंपरांवर आधारित असतात. वेगवेगळ्या धर्मांच्या प्रथा, परंपरा आणि संस्कृती या खूप वेगळ्या आहेत. त्यामुळे एकसमान कायदा तयार करणे कठीण होऊ शकते. काही गटांचा असा युक्तिवाद आहे की U C C लादणे म्हणजे बहुसंख्य धर्मांचा कायदा अल्पसंख्याकांवर लागू करणे होईल. भारतातील स्थिती. सध्या भारतात फक्त गोवा राज्यात समान नागरिक कायदा लागू आहे. हा कायदा पोर्तुगीज काळापासून अस्तित्वात आहे आणि सर्व धर्मांवर समानतेने लागू होतो. इतर राज्यांमध्ये अजूनही धर्मानुसार वेगवेगळे वैयक्तिक कायदे लागू आहेत. केंद्र सरकारकडून U C C लागू करण्यासाठी पावले उचलली जात आहेत. अलीकडील काळात काही राज्यांनी या दिशेने चर्चा सुरू केली आहे. मात्र राष्ट्रीय स्तरावर हे लागू करणे अजूनही आव्हानात्मक आहे. मित्रांनो, आता आपण या कायद्यावर इतर देशांचा अनुभव काय आहे तो पाहणार आहोत. फ्रान्स, अमेरिका, ब्रिटन यासारख्या अनेक देशांमध्ये सर्व नागरिकांसाठी एक समान कायदा लागू आहे. अनेक मुस्लिम बहुसंख्य देशांमध्ये देखील विवाह व घटस्फोटासंदर्भात एकसमान कायदे आहेत. यातून हे दिसते की विविध संस्कृती असूनही एकसमान कायदा चालू शकतो. फक्त त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती व सामाजिक सहमती आवश्यक आहे. आता याची पुढील वाटचाल पाहूया. U C C लागू करण्यासाठी सर्व समाजघटकांशी चर्चा व संवाद आवश्यक आहे. समानता व धार्मिक स्वातंत्र्य याचा समतोल राखणारा मसुदा तयार करणे गरजेचे आहे. युवा पिढी व महिलांचा यात सक्रिय सहभाग महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्यावर याचा थेट परिणाम होणार आहे.
आता आपण याचा निष्कर्ष पाहूया. समान नागरिक कायदा हा केवळ कायदेशीर सुधारणा नसून सामाजिक परिवर्तनाचा एक भाग आहे. तो लागू करताना काळजीपूर्वक पावले उचलावी लागतील, जेणेकरून सर्व धर्म, जात, लिंग या पलीकडे समानता व न्याय मिळेल. समान नागरिक कायदा हा फक्त एक कायदेशीर बदल नाही, तर समाजातील समानतेकडे जाणारं एक महत्त्वाचे पाऊल आहे. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. धर्म, जाती, भाषा, परंपरा यात प्रचंड वैविध्य आहे. पण संविधान आपल्याला समानतेचा हक्क देतं आणि त्या हक्काला प्रत्यक्षात आणण्यासाठी सर्वांसाठी एकसमान कायदा असणं आवश्यक ठरतं. U C C लागू झाल्यास कायद्यापुढे प्रत्येक नागरिक समान राहील, मग तो कोणत्याही धर्माचा, जातीचा किंवा लिंगाचा असो. तथापि, हा कायदा लागू करताना धार्मिक भावना, सांस्कृतिक परंपरा आणि सामाजिक वास्तव याचा सन्मान करणे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. कोणत्याही गटाला आपली ओळख गमावल्यासारखं वाटता कामा नये. त्यामुळे U C C ची अंमलबजावणी ही टप्प्याटप्प्याने, सर्व घटकांच्या सहभागाने, संवाद आणि विश्वास निर्माण करून व्हायला हवी. हा कायदा लोकांच्या मनात आपलेपणाची भावना निर्माण करेल, तेव्हाच तो यशस्वी ठरेल. शेवटी, समान नागरिक कायदा हा भारताच्या भविष्याचा एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. तो लागू झाला तर कायद्याची प्रक्रिया अधिक सोपी आणि न्याय्य होईल, महिलांचे हक्क बळकट होतील आणि राष्ट्रीय एकात्मता वाढेल. मात्र त्यासाठी समाजातील सर्व घटकांना एकत्र आणणं, मतभेदांवर संवाद साधणं आणि सर्वांसाठी न्याय्य असेल असा मसुदा तयार करणं ही खरी कसोटी असेल. योग्य इच्छाशक्ती आणि जनसहभागाने हा कायदा फक्त कागदावर न राहता प्रत्यक्षात उतरेल आणि एक देश, एक कायदा ही संकल्पना वास्तवात येईल.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.